एकनाथ शिंदेनी आपला म्हणजे फूट शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर धनुष्यबाण शिंदेकडे गेला आणि मशाल यांच्याकडे. ते या या निवडणुकीचा फायदा घेत एकनाथ शिंदेनी आपलं चिन्ह गावखेड्यात प्रत्येक घरोघरी पोचलं पाहिजे त्या दृष्टीने उमेदवार उभे केले. किती उमेदवार त्यांना निवडून देते हे सांगता येत नाही, पण चिन्ह गाव प्रत्येक व्यक्तीजवळ पोचलं याचा प्रचार त्यांनी चांगला केला.
नगर परिषद, नगरपंचायतीच्या इलेक्शन असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, या निवडणुकांमध्ये हा प्रकार घडतोच घडतो. तो काय त्याच्यासाठी नवीन नाही आहे आणि लोकही त्याच्यासाठी तयार असतात. इन इनफॅक्ट काही काही ठिकाणी तर असं असतं की काही झालं नाही तर त्याला ती निवडणूक झाली नाही असं वाटतं. इथपर्यंत ते त्याचा म्हणजे तो प्रत्येक माणूस, प्रत्येक नागरिक तिथल्या गावातला हा त्या निवडणुकीमध्ये पूर्णपणे इन्व्हॉल्व असतो. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की हा काही प्रकार नव्याने झालेला आहे, त्याचं स्वरूप निश्चितपणे बदललेलं आहे.
राजकारणामध्ये काय होतं का त्याचा परिणामही मतदारावर होतो. कसं एक साहसी, एक धाडसाचं राजकारण म्हणूनही ग्रामीण भागाला ओळखलं जातं. आता सावनेरमध्ये जो घटनाक्रम झाला आहे, आशिष देशमुखांनी काट काट डालेंगे म्हटलं, त्याला उत्तर सुनील केदारांनी दिलं. तर हा काही सावनेर क्षेत्राचा राजकारण हे पहिल्यांदा झालेलं नाही, याच्यापेक्षा बिहार स्टाईल राजकारण त्या ठिकाणी झालेलं आहे, परंतु ते अंतर्गत होतं. आता माध्यमं आली तर ते अप झालेलं आहे.
बिहार स्टाईल इलेक्शन पहिल्यांदा नागपूर जिल्ह्यामध्ये आलं. आजपर्यंत गल्ली गल्लीत राज चालायचं, पण आता खुलेआम धमक्या देणे, पैशाचे बंडल वाटणे हे खुलेआम प्रकार घडले.
काल नागपूर जिल्ह्यामध्ये पंधरा नगर परिषद आणि बारा नगरपंचायतींसाठी जे आहे निवडणुका झालेल्या आहे. एकूण सत्तावीस ठिकाणी जे आहे काल निवडणुका पार पडलेल्या आहेत. त्यातल्या काही ठिकाणी जे आहेत एकवीस डिसेंबरला वीस डिसेंबरला निवडणुका पार पडणार आहेत आणि एकवीस डिसेंबरला संपूर्ण हा जो निकाल येणार आहे. आणि नागपूर जिल्ह्यामध्ये काल ज्या अनेक ठिकाणी आपण बघितलं की निवडणुकी बोगस मतदान असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहे समोर आलेल्या आहे. फार्म हाऊसवर धाड पडली, तिथे शाई असेल, पैशांची बंडल असतील, अशा प्रकारचे जे घटना समोर आलेले आहेत. आणि या सर्वच विषयावर आपण आपल्यासोबत राजकीय विश्लेषक आहेत त्यांच्याकडनं माहिती जाणून घेणार आहोत, कसं ते या निवडणुकीला बघतात, कारण येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असेल, महानगरपालिकांच्या निवडणुका देखील लागणार आहेत आणि त्या त्यावर याचा परिणाम कसा होणार आहे, मतदारांना नेमकं काय वाटतं आहे, या ज्या निवडणुका झाल्या यामध्ये जे प्रकार समोर आले त्यानंतर कशा प्रकारची परिस्थिती निवडणुकीला घेऊन उभी राहते, या सगळ्या गोष्टींवर आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपल्यासोबत विकास वैद्य सर आहेत, संगपाल सर आहेत आणि महेश उपदेव सर आहेत. यांनी अनेक निवडणुका ज्या आहेत त्या जवळून पाहिलेल्या आहे, त्यांचं वृत्तांकन देखील केलेलं आहे, विश्लेषण देखील त्यांनी केलेलं आहे आणि त्यांच्याकडनं आता या निवडणुकीबद्दल आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर, काल ज्या निवडणुका आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळाल्या त्यानंतर आपण बघतोय की आज अनेक अशा बातम्या आल्या, अनेक ठिकाणी आपण बोगस मतदान असेल, त्यानंतर पैशांचं वाटप असेल, अशा अनेक धांदली ज्या आहेत त्या पाहायला मिळाल्या. कसं बघता या निवडणुकीकडे? तुम्ही अनेक निवडणुका बघितलेल्या आहेत, काय सांगाल? याआधी आपण निवडणुका बघितल्या, कशा प्रकारचं वळण जे आहे आत्ताच्या निवडणुकीला बघायला मिळत आहे?
नाही, ग्रामीण ग्रामीण भागातल्या निवडणुकांमध्ये हा भाग काही नवीन नसतो. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये फार कमी आहे ते, पण इतर ठिकाणी बिहार, उत्तर प्रदेशमध्ये ते याच्यापेक्षा फार भयानक असतं. आणि सर्वात महत्त्वाचा भाग असा आहे की दोन हजार सतरामध्ये निवडणुका झाल्यानंतर, म्हणजे आज दोन हजार सतरा नंतर दोन हजार पंचवीसमध्ये निवडणुका होतात आहे. तर आपण जे म्हणतो ना की ज्या निवडणुकांचं आकर्षण ज्या पद्धतीने शहरी भागात असतं, सॉरी ग्रामीण भागात असतं, तसं ते शहरी भागात नसतं. म्हणजे खऱ्या अर्थाने राजकारण हा जो भाग आहे, हा राजकारण तुम्हाला तुम्ही जेव्हा ग्रामीण भागात लोकांना भेटता, त्या तिथल्या नेत्यांशी चर्चा करता आणि त्या तिथे गेल्यानंतर अगदी ग्रामपंचायत लेवलपासून एक विशिष्ट प्रकारचं राजकारण तिथे खेळलं जातं. त्याच्यामुळे हे जे प्रकार आहे हे प्रकार काही ग्रामीण भागाला नवीन नाही आहे. किंवा नगर परिषद नगरपंचायतीच्या इलेक्शन असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, या निवडणुकांमध्ये हा प्रकार घडतोच घडतो. तो काही त्याच्यासाठी नवीन नाही आहे आणि लोकही त्याच्यासाठी तयार असतात. इन इनफॅक्ट काही काही ठिकाणी तर असं असतं की काही झालं नाही तर त्याला ती निवडणूक झाली नाही असं वाटतं. इथपर्यंत ते त्याचा म्हणजे तो प्रत्येक माणूस, प्रत्येक नागरिक तिथल्या गावातला हा त्या निवडणुकीमध्ये पूर्णपणे इन्व्हॉल्व असतो. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की हा काही प्रकार नव्याने झालेला आहे, त्याचं स्वरूप निश्चितपणे बदललेलं आहे. साधारणपणे दोन हजार सतरा नंतर आतापर्यंत इतक्या आठ नऊ वर्षामध्ये लोकांकडे पैसा भरपूर प्रमाणात आला. आज ग्रामीण भागातल्या ज्या पद्धतीने सुखसोयी झालेल्या आहे, इतके रस्ते सगळे पांधन रस्ते असतील, बाकीच्या गोष्टी आहे, वेगवेगळे शॉप्स आहे, मॉल्स आहे, हे आहे ते आहे, हे सगळं त्यावेळेला नव्हतं. आज रस्ते तुम्ही ब्रिजेस व्यवस्थित झालेले आहे सगळ्या ठिकाणी. तर मला असं वाटतं की हा हा तर भाग त्याच्यामध्ये होताच. फक्त एक मला याच्यामध्ये सांगावं असं वाटतं की साधारण विदर्भाचा विचार केला तर भाजप आणि काँग्रेस हे दोन मूळ पक्ष होते आणि काँग्रेसमधली गटबाजी ही आपण जर नागपूर विभागात पाहिलं तर पहिल्याच वेळा सीट वाटपाच्या वेळा त्या मुलाखतीचं आपण सगळ्यांना माहिती आहे की सुनील केदारांनी ती मिटिंग घेतली, मग त्याच्यावर खूप गहजब झाला की कोणी कोणाला विचारत नाही, मग सपकाळने ती मिटिंग अवैध ठरवली. म्हणजे इथपर्यंत एका मोठ्या नेत्याचं की ज्याचं ग्रामीण भागामध्ये वर्चस्व आहे, तर मला असं वाटतं की थोडंसं भाजप ही एक आर्टिक्युलेट पार्टी असल्यामुळे आणि तिचं प्रचाराचं एक त्यांनी स्ट्रॅटेजी पहिलेपासून ठरवली होती, त्याच्यामुळे ती या एकूण निवडणुकांमध्ये त्यांचा थोडासा वरचष्मा, बऱ्यापैकी वरचष्मा, थोडासा नाही बऱ्यापैकी वरचष्मा त्यांचा राहिला. आणि जे सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटनंतर जी एक साधारणपणे अनिश्चितता पसरली होती की पन्नास टक्के आरक्षण ज्या नगर, जसं आपल्या इथे जवळजवळ सत्तावीस पैकी सतरा नगर परिषद नगरपंचायत यांनी ती पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली होती, त्याच्यामुळे मग त्या निवडणुका होतील का? मग या पक् या संभ्रमात लोक पण राहिले आणि इतर घटक पक्ष पण राहिले, पण बीजेपी नाही राहिली. बीजेपीचा प्रचार सुरू राहिला, त्यांचे सगळे स्टार प्रचारक उतरले, चंद्रशेखर बावनकुळे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, आणि यांनी तो प्रचार सुरू केला. प्रचारामध्ये त्यांची जी आघाडी आहे त्याचा फायदा साधारणपणे बीजेपीला निश्चितपणे मिळणार.
नक्कीच आपण बघतोय की ज्याप्रमाणे आता आपण सांगितलं की काँग्रेस आणि बीजेपी हे विदर्भात म दोन महत्त्वाचे म्हणजे पक्ष आहेत, पण काँग्रेस यावेळेस कुठेच दिसली नाही, म्हणजे थेट लढत जी आहे काँग्रेस आणि बीजेपीची पाहायला मिळाली नाही, काय कारण?
नाही, काँग्रेस काँग्रेसमध्ये एक तर गटबाजी मी सांगितली तुम्हाला की जसं आता सुनील केदारांनी घेतली, मग सुनील केदारांनी तिथल्या काही नेत्यांना बोलावलं नाही, जसं त्यांचे जे ग्रामीण अध्यक्ष होते त्यांनाही बोलावलं नाही बैसला. तर या सगळ्यांचा जो परिणाम आहे ना त्याच्यामध्ये काय होते, कार्यकर्ते आणि नेते यांच्यामध्ये एक दुफळी तयार होते आणि त्यांचं डिव्हिजन होतं. त्या डिव्हिजनमुळे त्या डिव्हिजनमुळे काय झालं की कोणी इंटरेस्ट घ्यायचा. आणि साधारणपणे काँग्रेसचं जर आपण मागचं इलेक्शन जर समजा अभिजित वंजारीचं जर ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युन्सी इलेक्शन तुम्ही बघितलं तर जेव्हा अभिजित वंजारी जिंकतील अशी शक्यता निर्माण झाल्यानंतर मोठे मोठे नेते आले. त्याच्यामुळे काँग्रेसचा हा काँग्रेस हा काँग्रेसचा पारंपरिक वोटर ग्रामीण भागामध्ये असताना देखील काँग्रेसची बांधणी याच्याकरता नाही करता आली, कारण मागच्या काही वर्षांमध्ये काँग्रेस ही काँग्रेस पक्ष म्हणून निवडणूक नाही लढवत आहे. तो उमेदवार इंडिव्हिज्युअल जो आहे, भाजपचं जर आपण पाहिलं, जसं भाजपचं जसं देवेंद्र फडणवीसांना जेव्हा डेप्टी चीफ मिनिस्टर म्हणून करण्यात आलं त्यावेळेस त्यांनी एक स्टेटमेंट केलं होतं की मला जर यांनी सांगितलं असतं की तुम्ही नागपूरमध्ये जाऊन एक कार्यकर्ता बनके रहो तर मी ते पण करील. हां, त्या पद्धतीची जी भूमिका आहे ती मला वाटते काँग्रेसमध्ये ती गेली आहे. पूर्वी पूर्वीच्या काळी ती होती, पण आता काँग्रेस पक्ष म्हणून मुळात निवडणूक लढवत नाही, त्याच्यामुळे ते नेते त्या प्रचारामध्ये दिसले नाही. कारण या या कार्यकर्त्यासाठी हा कार्यकर्ता कोणाचा आहे, हा केदारांचा आहे, हा कोणाचा आहे, हा बैसचा आहे, हा कोणाचा आहे, हा मुळकचा आहे. त्याच्यामुळे ती जी दुफळी आहे त्या दुफळीमुळे तो जो इगो आहे त्या अहंकारामुळे ते गेलेच नाही. बीजेपीमध्ये तसं नाही आहे. बीजेपीमध्ये देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं, गडकरींनी सांगितलं, बावनकुळेंनी सांगितलं की तो जातोच तिथे. आणि शिवाय याच्यासोबत आर एस एस आहे. आर एस एसचं जे आहे ते त्यावेळात आर एस एसचा लोहा प्रत्येकाने विधानसभा निवडणुकीमध्ये अनुभवला. तर मला असं वाटतं की ती जी एक एक मोर्चे बांधणी डिसिप्लिन आहे त्याची आणि ते पक्ष म्हणून त्यांची निवडणूक लढण्याची पद्धत आहे ती मला वाटते इतर पक्षामध्ये अबसेंट आहे.
नक्कीच आपण बघतो आहे की ज्याप्रमाणे भाषा झाली या निवडणुकीमध्ये बोलण्याची की काट डालेंगे, पैशांचा जो माज दाखवला गेला, असं म्हणायला हरकत नाही की आमच्याकडे तिजोऱ्यांचे चावे आहे, पैसा आमच्याकडे आहे, तिजोरी माझ्याकडे आहे, चाबी आमच्याकडे आहे, म्हणजे हे जे बोललं सत्ता पक्षांकडनं, ग्रामीण भागामध्ये अनेक अशा सभा आपण बघितल्या की त्यामधनं नेते जे आहेत अनेक शब्द असे बोलून गेले आहे की कुठेतरी लोकशाहीला ते अभिप्रेत होते का किंवा लोकांना ते अभिप्रेत होते का?
बघा, त्या ग्रामीण राजकारण म्हणावं की शहरी राजकारण म्हणा, शहरी राजकारणामध्ये तो भाग येत नाही, पण ग्रामीण राजकारणामध्ये खालच्या टोकाचं राजकारण होतं, कारण का ते खुनशी पेटलेलं राजकारण, सुडाचं राजकारण होतं. त्या सुडाच्या राजकारणामध्ये काय की नेतेही आपली पातळी सोडतात तर सोडतात, पदाधिकारी कार्यकर्तेही आपली पातळी सोडून जातात. एकदम खुनशी पेटलेलं राजकारण असतं. आणि त्या राजकारणामध्ये काय होतं का त्याचा परिणामही मतदारावर होतो.
कसं एक साहसी, एक धाडसाचं राजकारण म्हणूनही ग्रामीण भागाला ओळखलं जातं. आता सावनेरमध्ये जो घटनाक्रम झाला आहे, आशिष देशमुखांनी काट काट डालेंगे म्हटलं, त्याला उत्तर सुनील केदारांनी दिलं. तर हा काही सावनेर क्षेत्राचा राजकारण हे पहिल्यांदा झालेलं नाही, याच्यापेक्षा बिहार स्टाईलनं राजकारण त्या ठिकाणी झालेलं आहे, परंतु ते अंतर्गत होतं. आता माध्यमं आली तर ते अप झालेलं आहे, तर त्याचा फायदा त्या त्या पक्षाला झालाय. आता यामध्ये ही दबंगशाही मिटवण्याकरताच ज्या ज्या ठिकाणी, हे मी नागपूरचं नाही सांगत, म्हणजे ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये सांगतोय, या ठिकाणी जे दबंगगिरीचे जे गड होते ती बीजेपीनं खच्ची कर खच्ची केले. त्या ठिकाणी कार्यकर्ता, पदाधिकारी म्हणजे पक्षातील घाण कशी बाहेर निघेल याच्यावर त्यांनी फोकस केला. ज्या ठिकाणी जे जे मान्य होत नाही किंवा जे मतदारावर परिणाम करतात किंवा पक्षाला बाधक करतात त्यांना साईड ट्रॅक करण्याचं काम केलं आणि निवडणुका कशा स्वच्छ होईल याकडे ना त्यांनी कटाक्ष टाकला. आणि ही ही जी बाब आहे म्हणजे उत्तराला प्रतिउत्तर, ही हा भाग प्रत्येक राजकारणामध्ये होतो, फक्त यावेळेस थोडीशी त्याची म्हणजे स्वरूप बदलल्या बदलल्या गेलेलं आहे असं मला वाटतं.
नक्कीच, ज्याप्रमाणे आता आपण सांगितलं की जी भाषा आहे ती बोलल्या जाते, पण त्याचं स्वरूप यावेळेस आपल्याला अधिक कठोरपणे पाहायला मिळालं असं म्हणायला हरकत नाही. परंतु ग्रामीण भागामध्ये आपण जेव्हा जातो त्यावेळेस या जे आशिष देशमुख आणि हे असतील सुनील केदार यांमधलं जे अंतर आहे किंवा या दोघांची नेहमीचीच वादावादी आहे ही सगळ्यांनाच परिचित आहे. पण ज्याप्रमाणे आता उत्तराला प्रत्युत्तर ऐन निवडणुकीच्या तोंडावर दिलं गेलं, तर याचा किती प्रभाव या इलेक्शनवर झाला असेल किंवा निव मतदानावर झाला असेल, काय वाटतं?
हा निश्चित परिणाम झालेला आहे, कारण की कार्यकर्ता हा ईर्ष्येला पेटलेला होता आणि अधिकाधिक मतदान आपल्या पुण्यामध्ये कसं आणायचं, आपल्या वतीनं कसं करायचं हा संकल्प प्रत्येकाने बांधलेला होता आणि प्रचंड डिवायडेशन या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे काही त्यांनी जे डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला, त्या ठिकाणी काँग्रेसच्या बाजूला जे काही टापू होता, गट्टा वोटिंग होतं, ते त्यांनी इकडे पलटवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. या या जो भाग आहे म्हणजे उत्तराला प्रतिउत्तर, त्याचा परिणाम या राजकार याच्यामध्ये होतोच, हे नक्की आहे.
नक्कीच आपण बघतो आहे की काल ज्या निवडणुकी झा निवडणुका झाल्या, संपूर्ण राज्यभरात अनेक ठिकाणी अनेक घटना घडल्या, वादविवाद असतील, मा मारपीट असेल, अनेक कार्यकर्ते जे आहेत एकमेकांसोबत भिडले देखील. नागपूर शहरात देखील आपण बघितलं की कुठे शाही सापडली, पैशांचे बंडल सापडले. त्यानंतर आपण सुनी सुलेखा कुंभारेंचं एक स्टेटमेंट देखील ऐकलं की त्यांनी डायरेक्ट बावनकुळेंच्या राजीनाम्याची मागणी त्यामध्ये केलेली आहे. कसं बघता कालची जी निवडणूक झाली त्याला बघता येणारं जे आता वीस एकवीस तारखेला जो रिझल्ट येणार आहे आणि ज्यानंतर आपण बघतो आहे की काही निवडणुका थांबवल्या गेल्या, वीसला निवडणुका होणार आहे, एकवीसला सगळा रिझल्ट येणार आहे, या सगळ्यावर काय एक विश्लेषण असणार आहे?
काय प्रथम मतदारांमध्ये यावेळी उत्साह होता, या उत्साहाचा फायदा सगळ्या पक्षांनी घेतलेला आहे.
बिहार स्टाईल इलेक्शन पहिल्यांदा नागपूर जिल्ह्यामध्ये आलं. आजपर्यंत गल्ली गल्लीत राज चालायचं, पण आता खुलेआम धमक्या देणे, पैशाचे बंडल वाटणे हे खुलेआम प्रकार घडले. याचा फटका लोकशाहीमध्ये सर्व पक्षांना बसतो. बी जे पी जरी विकासात अग्रेसर असेल, त्यांनी काम चांगलं केलं असेल, पण जेव्हा पारंपरिक मतं काँग्रेसची असल्यामुळे याचा फटका बी जे पीला थोडाफार बसेल. जरी ते एक नंबरवर जाण्याचे याच्यात असले तरी काँग्रेस त्यांना एवढा सहजासहजी वरती जाऊ देणार.
नक्कीच. आपण बघितलं की काँग्रेस आणि बीजेपी ही थेट लढत व्हायची, पण यावेळेस आपण बघितलं की अनेक ठिकाणी जे महायुतीमध्ये शिंदे सेना आहे त्यांनीच बीजेपीला टक्कर दिली आहे. रामटेक असेल, कळमेश्वर असेल, यामध्ये या ठिकाणी आपण बघितलं की असे चेहरे त्यांनी दिले आणि त्यासोबतच गोविंदा प्रचाराला आले होते. प्रचार त्यांनी रामटेक, पारशिवनी, खापा या सगळ्या ठिकाणी केलेला आहे. कळमेश्वरमध्ये प्रचार झालेला आहे. याकडे कसं बघता की याचा किती परिणाम आता महायुतीवर होऊ होईल का?
कसं आलं, बाळासाहेब ठाकरे जेव्हा शिवसेना प्रमुख होते तेव्हा त्यांनी विदर्भ भाजपला आंदोलन दिला होता, त्यामुळे त्यांनी कधीच आपला चिन्ह इथपर्यंत पोहोचवलं नव्हतं. पहिल्यांदाच एकनाथ शिंदेनी आपला म्हणजे फूट शिवसेनेने फूट पडल्यानंतर धनुष्यबाण शिंदेकडे गेला आणि मशाल यांच्याकडे गेली. ते आप या निवडणुकीचा फायदा घेत एकनाथ शिंदेनी आपलं चिन्ह गावखेड्यात प्रत्येक घरोघरी पोचलं पाहिजे त्या दृष्टीने उमेदवार उभे केले. किती उमेदवार त्यांना निवडून देतील हे सांगता येत नाही, पण चिन्ह गाव प्रत्येक व्यक्तीजवळ पोचलं याचा प्रचार त्यांनी चांगला केला.
नक्कीच. आता एकूणच जी निवडणूक काल झाली ही चुरशीची म्हणायला हरकत नाही असं मला वाटतं. सर, काय सांगाल, ही जी निवडणूक झाली याचा याच्यामध्ये कोणाचं वेटेज होतं किंवा कोणाचा पलडा जो आहे तो भारी पडलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे किंवा मतदारांची कोणाला पसंती असेल असं तुम्हाला वाटतं एकूणच काल झालेल्या याच्यावरनं?
नाही, प्रचार प्रचाराचा जर ओघ आपण बघितला सगळं ओव्हरऑल, तर मी जसं मगाशी सांगितलं की एक स्ट्रॅटेजिकली त्याची आखणी भाजपने केली होती. त्याच्या भाजपला याच्यात निश्चितपणे एक वरचष्मा आहे भाजपचा. आणि दोन हजार सतरामध्ये जेव्हा निवडणुका झाल्या तर त्या देखील त्यावेळेस देखील भाजप हे सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून आलं होतं, जेव्हा की त्यावेळेला ग्रामीण भागामध्ये भाजपचं एवढं फार काहीसे असं फार प्रेझेन्स नव्हता. पण त्यावेळेला दोन हजार चौदामधले जे जी जो जी निवडणूक विधानसभेच्या निवडणुकीचा जो निकाल राहिला त्याचा फायदा भाजपला त्यावेळेस मिळाला होता. अगदी तशीच सिच्युएशन आता पुन्हा आलेली आहे. आत्ता निवडणुका झाल्या दोन हजार चोवीसमध्ये आणि आज जवळजवळ भाजपच्या आज एकट्या विदर्भामध्ये म्हटलं तर अडतीस सीट्स निवडून आलेल्या आहे. त्याच्यामुळे तो जो एक त्या विधानसभेमध्ये कोण, आता जसं तुम्ही नागपूरचा विचार केला तर नागपूरमध्ये मॅक्सिमम सीट्स ज्या ग्रामीणमध्ये या भाजपच्या आहे. आशिष जयस्वाल असेल पण आशिष जयस्वाल हे भाजपशी निगडीत मानले जातात. निश्चितपणे आशिष जयस्वालच्या त्या तिथल्या प्रेझेन्सचा शिवसेना शिंदेला फायदा मिळेल.
आणि जे साधारण रिजनल पक्ष आहे, शिवसेना शिंदे असेल किंवा एन सी पी असेल, यांची एक पक्ष बांधणीची एक तयारी जी आहे त्या निमित्ताने, कारण कार्यकर्ता कसा असतो की त्याला जर काम मिळालं, त्याला निवडणूक लढवायला मिळाली, तो त्या-, त्याचा, त्याचा विचार असतो की मी सतरंजात किती दिवस उचलायच्या, पाणीच किती दिवस आणायचं, तर तो त्याला जेव्हा निवडणूक लढवायला मिळते तर तो त्या दृष्टीने तयारी करतो. मग ती पक्षामध्ये एक ते चैतन्य येतं, ती एक वातावरण निर्मिती येते. तर ती त्या माध्यमातून आतापर्यंत आपण जर बघितलं असं की शिवसेना आणि मग जसं महेशनी सांगितलं की शिवसेना नी आंदण देऊन टाकला आता बीजेपीला, त्याच्यामुळे काय झालं की थोडंसं या भागातली शिवसेना त्या मानाने वीक होऊन गेली. आता अचानक त्यांना असं वाटायला लागलेलं आहे की विदर्भात आपण आपला प्रेझेन्स पाहिजे, पण त्या प्रेझेन्ससाठी तुम्हाला इलेक्शन लढवणं हा एक एकमात्र उपाय आहे. इलेक्शन लढलं की तो कार्यकर्त्यामध्ये उत्साह येतो, ती पक्ष बांधणी किंवा पक्ष मजबूतीकरण या दृष्टीने त्याचा. आणि दुसरा महत्त्वाचा भाग असा आहे की या निवडणुका, अ, येत्या येणाऱ्या ज्या विधान परिषदेच्या निवडणुका आहेत त्यांच्या दृष्टीने फार महत्त्वाच्या आहेत, कारण इथलं मत जे आहे तिथे ग्राह्य धरलं जातं. त्याच्यामुळे या निवडणुकांमध्ये कि-, किती जणांचे किती सदस्य आहे त्याच्यावर त्यांचा तिथल्या कॅन्डिडेटचा वरचष्मा दिसून येतो. तर मला वाटते त्या दृष्टीने जर पाहिलं आपण एक मोटामोटी पाहिलं तर आपल्याला, अ, आश्चर्य तेव्हाच वाटेल जर बीजेपी शिवाय कुठली पार्टी, अ, जास्त मत घेऊन पुढे आली. पण मला स्वतःला असं वाटतं की भाजप ज्या पद्धतीने प्रचाराच्या याच्यात आ-, आघाडीवर आहे तर भाजपचा वरचष्मा दिसतो.
काय सांगाल सर, कोणाचा पल्ला जो आहे या निवडणुकीमध्ये नगरपंचायत नगर परिषदेच्या प याच्यामध्ये भारी वाटला आणि ज्याप्रमाणे आपण बघितलं की हे सगळी निवडणूक झालेली आहे त्यावर काय वाटतंय?
विकास सरांच्या मताशी मी सहमत आहे, कारण का भा- भाजपाची जी प्रचार पद्धती आणि पूर्वनियोजित आखणी, उमेदवार उमेदवार जे दिले होते ती म्हणजे पक्षाला पक्षाला अनुसरून आणि साम दाम दंडभेद सर्व डावपेचाचा राजकारणही बीजेपीनं केलेलं आहे, जे पूर्वी काँग्रेस करत होता. असाही धोका होता की बीजेपीची काँग्रेस होते का, पर परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष माजी प्रदेशाध्यक्ष पालकमंत्री बावनकुळे जी यांच्या नियोजनामुळं काय झालं आणि एक आर एस एसचा एक शिस्त शिस्तबद्धता अनुशासन, त्यामुळं काय त्या ठिकाणी वाद जरी असले, उमेदवारामध्ये संघर्ष असले, वाद असले, ते पक्षाच्या श्रेष्ठीपर्यंत येत नाही. आले तरी त्याचा समोपचार होतो, त्याच्यावर उपाययोजना केल्या जातात आणि पुढं त्यांना दिशा दिली जातात, मैदानात त्यांना पाठवलं जातं लढायला. त्याचा त्याचा या नियोजनाचाच फायदा पक्षाला होणार. आणि त्यांनी या नेत्यांनी ग्राउंड सोडलं नाही. फडणवीसांनी माझ्या माहितीनुसार चौतीस ते बत्तीस सभा घेतल्या. एखाद्या पायाला भिंगरी लावल्यागत प्रचार करणं ही ही एकेकाळी काँग्रेसनं केलेलं आहे, हे काँग्रेस विसरली आहे. म्हणजे त्यांनी आत मी आरोप नाही करत, पण त्यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे. आणि पुढं विकासाची ब्ल्यूप्रिंट आपण लोकांना देतो ना, आपल्या आपलीच आपली ब्ल्यूप्रिंट फाटलेली असते, हे संयुक्तिक नाही आहे. कधी कधी तुम्ही केलं ते आता आता बीजेपी करताय आणि बीजेपीला त्याचा म्हणूनच फायदा होत आहे. आणि त्यात ऑब्व्हियसली आहे की केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये सरकार ज्यांची असतात त्याचा स्थानिक निवडणुकांना फायदा होता. आगामी डिसेंबरमध्ये चारशे ग्रामपंचायतीच्या निवडणुका होऊ घातल्या, आपसुकच बीजेपीला त्याचा फायदा होईल असं मला वाटतं. आणि या निमित्तानं बीजेपीचा मार्गही सुकर आहे असं माझं निरीक्षण या ठिकाणी मी नोंदवतो.
नक्कीच. सर, तुम्ही काय सांगाल यावर की कोणाचा पल्ला भारी वाटला आणि ज्याप्रमाणे जे महायुतीचे पक्ष आता एकत्र आहेत, राज्यामध्ये सत्तेमध्ये आहेत, ते वेगवेगळे इथे लढले, याचा किती परिणाम महायुतीवर होईल का?
महायुतीवर काही होणार नाही, कारण काय हे खालचं राजकारण आहे, वरती राजकारणावर याचा काही फरक पडत नाही. फक्त या निमित्ताने सर्व पक्षांनी आपलं चिन्ह गावा गावखेड्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. बी जे पी असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी काँग्रेस, प्रत्येकाने सांगितलं की आपलं चिन्ह पोहोचलं पाहिजे त्या घरोघरी. हे चिन्ह पुढच्या निवडणुकीत, जसं जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहे किंवा महापालिकेच्या, या चिन्हाचा फायदा पुढच्या निवडणुकीत होणार आहे.
नक्कीच. ज्या निवडणुकींना स्थगिती देऊन अचानक वीस डिसेंबरला त्या निवडणुका होऊ घातल्या आहेत काही ठिकाणी, एकवीस डिसेंबरला सर्व ज्या निवडणुका झाल्या आहेत त्याचा रिझल्ट येणार आहे. यावर अनेक विपक्ष ने जे विरोधी पक्षाचे नेते आहेत त्यांनी ताशेरे देखील ओढलेले आहे. कसं बघताय?
नाही, त्याच्यामध्ये खूप मोठ्या निवडणुका त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाही आहे. असं नागपूर डिस्ट्रिक्टमध्ये तुम्ही असं पाहिलं तर नऊ सदस्यांच्या आहे, जे वॉर्ड मेंबर जे असतात त्यांच्या आहे. त्या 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 ठिकाणच्या त्या त्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये एक जो टेम्पो असतो प्रचाराचा आणि तो तयार असतो की आता आपलं दोन तारखेला आपलं वोटिंग आहे बा, ती ती पुढे ढकलल्या गेल्यानंतर त्या तेवढ्या कॅन्डिडेट किंवा तेवढ्या एका छोट्या कॉन्स्टिट्युएन्सीचा तो परिणाम होतो. पण त्याचा ओव्हरऑल परिणाम आता हे कसं असतं की जनरली ही ओरड करणं हा, कारण कोणीच ओरडलं नाही तर मग ते राजकारण नाही. त्याच्यामुळे मग याचा फायदा बीजेपीला होईल म्हणून बीजेपीने घडवून आणलं, म्हणून कोर्टाने ऑर्डर दिली, असं जे सगळं म्हटलं जातं याच्यात काही फारसं तथ्य नाही आहे, कारण त्या निवडणुकांचा काही फार डायरेक्ट परिणाम होणार नाही आहे. आज इतक्या जवळजवळ सत्तावीस नगर परिषद नगरपंचायती, त्यांचे इतके मेंबर्स जवळपास ऐंशी नव्वदच्या याच्यानुसार, आणि त्याच्या त्या त्याच्यातले फक्त सदा साधारण नऊ मेंबर आपल्या नागपूर डिस्ट्रिक्टमधले, तर तो तो काही फारसा मॅटर करत नाही त्या गोष्टीमध्ये. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही. पण एक निश्चितपणे आहे की एक चांगलं झालं की कोर्टाने जो ऑर्डर दिला, कारण आज जर वोटिंग आज जर काउंटिंग झालं असतं तर त्याचा इफेक्ट त्याच्यावर झाला असता की त्याचा काउंटिंग त्यांनी जर डिक्लेअर केलं असतं आणि ते डिक्लेअर झाल्याबरोबर त्याचा त्या याच्यावर जसं कोर्टाने रिस्ट्रिक्शन टाकलं की एक्झिट पोल नाही, हे नाही, ते नाही, तर मला वाटतं तो भाग आपण बरोबर मानायला पाहिजे. पण मला वाटत नाही की त्या इलेक्शनचा किंवा पुढे ढकलण्याचा काही त्याचा काही परिणाम होणार नाही.
तर आपण बघितलं की ज्या निवडणुका झाल्या आहेत त्यावर आपण राजकीय विश्लेषकांचं मत जाणून घेतलं आणि आपण हे देखील बघितलं की कुठेतरी बी जे पी जी आहे नागपूर जिल्ह्यामध्ये याचा जो आहे वेटेज जे आहे बी जे पीचं अद्यापही कायम आहे आणि ज्याप्रमाणे एकवीस डिसेंबरला निर्णय येणार आहे, जे मतदान झालेलं आहे त्याचा निर्णय सर्व ठिकाणचं मतदान जे आहे ते झालेलं आहे आणि वीस तारखेला जे मतदान होणार आहे त्या सर्वांचा निर्णय जो एकवीस डिसेंबरला येणार आहे त्याचा फारसा जो विरोधी पक्षाकडनं जो आवाज उठवला जातोय किंवा टिप टीका टिप्पणी होत आहे त्याचा काहीही म्हणजे त्या त्यात काही गैर नाही असं देखील विश्लेषकांचं म्हणणं आहे. कारण जर का ती आज काउंटिंग झालं असतं कालच्या मतदानाचं तर कुठे ना कुठे हा वीस तारखेला होणाऱ्या मतदानावर याचा परिणाम झाला असता. त्यामुळे कुठेतरी निर्णय हा अयोग्य किंवा योग्य हे म्हणता येणार नाही, पण ज्याप्रमाणे कोर्टाने निर्णय दिला आहे त्याचा परिणाम जे आहे जेणेकरून निवडणुकांवर होऊ नये हाच त्याचा एक अर्थ निघतो आहे, उद्देश आहे असं देखील त्या त्यातनं सांगण्यात आलं आहे. आणि ज्याप्रमाणे निवडणुका झाल्या, ज्या छोट ज्या गोष्टी समोर आलेल्या आहेत या स्थानिक लेवलवर ज्या निवडणुका होतात त्यामध्ये या बघायला मिळतात, पण यावेळेस जे आहे त्याचं स्वरूप जे आहे हे थोडं बदललेलं पाहायला मिळालं आहे असं देखील राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. आणि त्याचनुसार ज्याप्रमाणे नागपूरमध्ये या सगळ्या घडामोडी घडल्या या थोड्याफार फरकाने जे आहे या आधी देखील घडत होत्या. निवडणूक जी आहे ही लोकशाहीचा उत्सव म्हटला जातं आणि तो उत्सव जो आहे हा खऱ्या अर्थानं सार्थकी तेव्हाच लागेल ज्यावेळेस आपल्याला मतगणना जी आहे ती होईल आणि रिझल्ट ज्या दिवशी येईल त्याच दिवशी आपल्याला खऱ्या अर्थानं जे आहे माहिती पडेल की कोणाचा विजय झालेला आहे. आणि जो आतापर्यंत आपण प्रचार बघितला आहे, पा ज्या पक्षांनी प्रचार केलेला आहे, स्टार प्रचारक जे इथे आलेले आहेत, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री आहेत, ते देखील प्रचाराला आपल्याला बघायला मिळाले. आणि कितीचा आता याचा फायदा होतो हे आता एकवीस डिसेंबरला ज्या निवडणुकींचा निकाल जाहीर होईल त्यावर त्यावेळी आपल्याला समजणार आहे. क्षितिजा देशमुख, lokmat, नागपूर.